सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. निफाड विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या अजित पवार गटाचे उमेदवार दिलीपराव बनकर यांनी मतदानानंतर आपली प्रतिक्रिया देत विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. यावेळी त्यांनी महायुती सरकारने राबविलेल्या विविध योजनांमुळे लाडक्या बहिणींनी मतदानाची टक्केवारी वाढवत मतदानाला गर्दी केल्याची माहिती दिली.
आणि आम्ही सकाळीच त्या ठिकाणी मतदान केलं आणि चांदोरी या ठिकाणी येत असताना मतदारांमध्ये अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आहेत. आपण सर्व गर्दी बघितल्यानंतर दोन दोन तासापासून आमच्या महिला भगिनी उभे राहिल्या, पुरुष राहिलेले आहेत. याच्या बाबतीत शासनाच्या माध्यमातून कमीत कमी मतदान कसं करता येईल, आता चौदाशेला केले तर बाराशेला हजारला काय करते बघू. आणि जनतेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची प्रतिक्रिया असल्यामुळं सर्व पुरुष वर्गात आहेच, पण म- मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जी शासनाने आणली तिच्यामुळं सर्व महिला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मतदानाला निघाल्या आणि आपण सर्व बघितलं का खूप मोठ्या गर्दी असल्यामुळं पुढच्या वेळेस निश्चितच या ठिकाणी बूथची संख्या वाढवावी लागेल, त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू.
काय वाटतं एकंदरीत तुमच्या विजयाबद्दल?
नाही, ही परिस्थिती पाहिल्यानंतर निकाल हा शंभर टक्के त्या ठिकाणी लागणार आहे आणि महायुतीचा आमदार झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी पुष्कर भन्साळी, निफाड.